बघा, एक मासेमार प्रवाहाच्या विरुद्ध दोन किलोमीटर अंतर वीस मिनिटात पूर्ण करतो, तर दोन किलोमीटर अंतर प्रवाहाच्या दिशेने पूर्ण कर पूर्ण करण्याकरता त्याला पंधरा मिनिटे लागतात, तर प्रवाहाची गती किती असा प्रश्न विचारला. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? एक मासेमार प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा लेकरांनो, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्या मासेमाराचा वेग किती? तो मासेमार प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दोन किलोमीटर अंतर वीस मिनिटात पूर्ण करतो. एका तासामध्ये साठ मिनिटं असतात, मग एका तासामध्ये वीस मिनिटाचे गट तीन, वीस मिनिटात दोन किलोमीटर वाटल्याची तर मांडा, मांडणी करा. इथं मिनिट आहे आणि इथं किलोमीटर. मासेमार प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दोन किलोमीटर अंतर वीस मिनिटामध्ये, प्रश्न करा की साठ मिनिटात तो किती अंतर कापतो, त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार असं केल्यानं या साठचा गुणाकार दोन सोबत छेदस्थानी वीस समोर हा प्रश्न, असं केल्यानं आम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने त्याचा ताशी वेग किती, वीस त्रि साठ म्हणजे तीन गुणिला दोन बराबर हा प्रश्न सहा किलोमीटर प्रति तास हा त्या मा मासेमाराचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आम्हाला प्राप्त होतो. आता प्रवाहाच्या दिशेने वेग हा दुसरा शब्द, प्रवाहाच्या दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग काय, तर इथं परत मिनिटे आणि इथं किलोमीटर. मासेमार प्रवाहाच्या दिशेने दोन किलोमीटर अंतर प्रवाहाच्या दिशेने पूर्ण करण्याकरता मासेमाराला पंधरा मिनिटं लागतात. लक्ष द्या, आपण आता प्रवाहाच्या दिशेने मासेमाराचा वेग किती याचा शोध घेत आहोत. मासेमार दोन किलोमीटर अंतर प्रवाहाच्या दिशेने पूर्ण करण्यासाठी त्याला पंधरा मिनिटं लागतात, म्हणजे प्रवाहाच्या दिशेने दोन किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी लागणारे मिनिट आहे पंधरा. प्रश्न असा करा की साठ मिनिटांमध्ये तो किती अंतर कापतो? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार साठचा दोन सोबत छेदस्थानी प्रश्न छेदस्थानी पंधरा, समोर हा प्रश्न पंधरा चूक साठ म्हणजे चार गुणीला दोन हा प्रश्न. आठ किलोमीटर प्रति तास हा लेकरांनो प्रवाहाच्या दिशेने त्या मासेमाराचा वेग. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्यासाठीच एक समीकरण आहे, जसं की एक्स अधिक वाय. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच एक समीकरण आहे. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स वजा वाय, तर प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण आहे एक्स अधिक वाय. याच्यामधलं एक्स म्हणजे बोटीचा, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. इथं या दोन्ही समीकरणाची मांडणी इथं अशी करू, एक्स अधिक वाय प्रवाहाच्या दिशेने वेग कोणता, तर हा आठ किलोमीटर प्रति तास. हे समीकरण एक म्हणा. एक्स वजा वाय प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती, सहा किलोमीटर प्रति तास. हे समीकरण दोन म्हणा. याची फक्त सरळ सरळ बेरीज करा, एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक वाय वजा वाय, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतात तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो. समोर आठ आणि सहा चौदा, एक्स बराबर या चौदाकडे जाताना दोन भागीला एक्स बराबर हा सात न गेलेला भाग. एक्स म्हणजे समीकरणातील एक्स म्हणजे बोटीचा वेग, इथं बोट नसून मासेमाराचा वेग, हा मासेमाराचा वेग सापडला. आपल्याला प्रवाहाची गती विचारली म्हणून या समीकरण एक मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत लेकरांनो मांडा. जसं की एक्स अधिक वाय बराबर आठ आहे, एक्स ची किंमत सात आहे, वाय बराबर आठ. आता वाय बराबर आठ कडे जाताना हे सात वजा स्वरूपात वाय बराबर ही वजाबाकी एक किलोमीटर प्रति तास. या समीकरणातील वाय म्हणजे काय हो, तर समीकरणातील वाय म्हणजे प्रवाहाचा वेग, अर्थातच वेग म्हणजे गती. प्रवाहाची गती किती सर, एक किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.